तर तुळापूरमधला हा त्रिवेणी संगमचा सुंदर नजारा तुम्ही कधी पाहिलाय का? तर नमस्कार मित्रांनो, दादाला भेटून आपण घरी चाललोच होतो, पण जात असताना तुळापूरमधल्या संभाजी महाराजांच्या समाधीस्थळी आलतो. तसं तर वडूला लय वेळा आलेलो आहे, पण इकडे तर फक्त दोन तीन वेळा चाललेलो होतो. आणि दुपारचा टाइम होता, त्यामुळे तर बरेच जण दर्शन घ्यायला आले होते. मग सगळ्यांना दर्शन घेऊन दिलं आणि मग आपण पण महाराजांचं दर्शन घेतलं आणि संगमेश्वराच्या मंदिरात आलो. मग आपलं दर्शन झाल्यावर आम्ही निघालो त्रिवेणी संगम बघायला. तर इथल्या या जागेला त्रिवेणी संगम का म्हणतात? कारण ह्या जागेवर आहे भीमा, भामा आणि इंद्रायणी नदीचा संगम. तर या जागेवरून आपल्याला तिन्ही पण नद्या एकत्र वाहताना दिसतात आणि इथला नजारा आहे ना डोळ्याचं पारणं फेडते ना असा आहे. मग तिथून मागं आलो आणि महाराजांच्या स्मारकाचं दर्शन घेतलं. पण इथून मागं येताना दोन जोडप्यांमधलं एक वाक्य ऐकलं की इथं काही मजाच नाही आली. आता ते कोण होते ते आपल्याला पण नाही माहिती, पण त्यांना आपलं एकच म्हणणं आहे की आपण असल्या धार्मिक स्थळी मजेसाठी येत नसतो, तर आपण येत असतो महाराजांनी आपल्यासाठी केलेल्या त्यागासाठी, दिलेल्या बलिदानासाठी. आणि या धार्मिक ठिकाणांचं पावित्र्य राखणं हे आपलं कर्तव्य आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.